अनेक प्रतिक्रिया उमटत आहेत, पण त्याचवेळी पाकिस्तानचे हल्ले अजूनही सुरू आहेत आणि पंजाबमधल्या होशियारपूरमध्येही स्फोटांचे आवाज ऐकू आलेत. त्यामुळे होशियारपूरमध्ये आता blackout करण्यात आलाय. माहिती अशी मिळते की होशियारपूरमध्ये भारतीय सेनेकडून मिसाईल क्षेपणास्त्र नष्ट करण्यात आली आहेत. पाकिस्ताननं होशियारपूरमध्ये देखील हल्ल्याचा प्रयत्न केला, त्यामुळे तिथं स्फोटांचे आवाज ऐकू आले, तिथं लगेच blackout देखील करण्यात आला आणि होशियारपूरमध्ये भारतीय सेनेकडून क्षेपणास्त्र मिसाईल्स ही नष्ट करण्यात आली आहेत. जम्मू काश्मीरमधल्या अखनूरमध्येही भारतानं पाकिस्तानी ड्रोन पाडण्यात यश मिळवलंय. भारतीय हवाई दलानं पाकिस्तानचे ड्रोन्स पाडले आहेत. अखनूर, जम्मू काश्मीरमधल्या अखनूरमध्ये भारतानं पाकिस्तानचे ड्रोन्स पाडले आहेत. भारतीय हवाई दलाच्या मोहिमेत हे पाकिस्तानचे ड्रोन पाडण्यात यश आलंय. अमृतसरमध्येही पाकिस्तानकडून ड्रोन हल्ल्याचा प्रयत्न करण्यात आला आणि तीच दृश्य आपण पाहतोय ABP माझाच्या स्क्रीनवर. पाकिस्ताननं भारतातल्या वेगवेगळ्या शहरांमध्ये ड्रोन हल्ल्याचा प्रयत्न केलाय. कालपासून त्यांचे हे प्रयत्न सुरू आहेत. काल 15 शहरांमध्ये आपल्याला हे होताना दिसलं. jammu kashmir असेल, राजस्थान असेल, जे सीमेच्या आजूबाजूचे राज्य आहेत तिथं पाकिस्तानकडून हल्ल्याचा प्रयत्न होताना दिसतोय आणि आज पुन्हा एकदा पंजाबमधल्या अमृतसरमध्ये पाकिस्तानकडून ड्रोन हल्ल्याचा प्रयत्न करण्यात आला. पाकिस्ताननं काल रात्री भारताच्या जवळपास 36 ठिकाणांवर ड्रोन आणि मिसाईल हल्ल्याचा प्रयत्न केला. भारतानं पाकिस्तानचे हे हल्ले परतवून लावले, निष्प्रभ केले, पण भारतावर हल्ला करणाऱ्या पाकिस्ताननं सर्वसामान्य नागरिकांच्या जीवाशी खेळ केल्याचे पुरावे हे भारतानं आता जगासमोर आणलेत. भारतानं प्रतिहल्ला करू नये म्हणून तर पाकिस्ताननं नागरी विमानांसाठी हवाई हद्द बंद केली नाही. त्यामुळे पाकिस्तानच्या हल्ल्याला प्रत्युत्तर देताना नागरी विमानांना आणि तिथल्या नागरिकांना नुकसान होऊ नये याची खबरदारी भारतानं घेतली. सावध पावलं उचलूनच पाकिस्तानला प्रत्युत्तर दिलं. त्यामुळे पाकिस्ताननं आपल्या नागरी विमानसेवेचा ढाल म्हणून वापर केलाय या तणावाच्या परिस्थितीत.
पाकिस्तान का गैर जिम्मेदाराना व्यवहार फिर से सामने आया. 7 मई 2025 को रात 8:30 बजे एक असफल अकारण ड्रोन और मिसाइल हमला करने के बावजूद पाकिस्तान ने अपना नागरिक हवाई क्षेत्र बंद नहीं किया. पाकिस्तान अपने नागरिक विमानों को ढाल के रूप में इस्तेमाल कर रहा है, जबकि उसे अच्छी तरह से पता है कि भारत पर उसके हमले से हवाई रक्षा की तीव्र प्रतिक्रिया होगी.
यह भारत और पाकिस्तान के बीच अंतर्राष्ट्रीय सीमा के पास उड़ान भरने वाले अंतर्राष्ट्रीय उड़ानों सहित नागरिक विमानों के लिए सुरक्षित नहीं है।
आणि बारामुल्ला ते भुज या अख्ख्या दोन शहरांच्या दरम्यान पाकिस्ताननं एकूण 26 ठिकाणी भारतात ड्रोन हल्ले केले आणि पाकिस्तानचे हे सारे ड्रोन हल्ले भारतानं